चेंबूरमध्ये काँग्रेस नेते चंद्रकांत हंडोरे यांच्या मुलाने केलेल्या अपघातात जखमी गोपाळ आरोटे यांच्या वडिलांचे आज निधन झाले आहे. काँग्रेस नेते राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे यांचा मुलगा गणेश हंडोरे यांनी एका दुचाकीस्वाराला उडवून तिथून पळ काढला होता. यात जखमी दुचाकीस्वार गोपाळ आरोटे यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्या वडिलांचे आज निधन झाले आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर गोपाळ आरोटेवर चेंबूरच्या जैन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. या ठिकाणी शिवसेना नेते माजी खासदार राहुल शेवाळे यांनी आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. त्यांच्या कुटुंबियांना आधार दिला आहे. यावेळी त्यांनी चंद्रकांत हंडोरे यांनाही इतर केसेसप्रमाणे अटक करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. तसेच महाविकास आघाडीचे नेते यावर आता का बोलत नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
परवा रात्री साधारण 11, 11:30 वाजता चेंबूरमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे आणि त्यात गोपाळ आरोटे म्हणून जो व्यक्ती आहे आपला घाटला परिसरात राहणारा, त्याचा त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आज तो क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. आणि जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार गणेश हंडोरे यांनी यांच्या कारने त्यांना धडक दिलेली, त्यामुळे त्याचा तो दुर्दैवी अपघात झालेला आहे. आणि ही एक हिट अँड रनची केस आहे, कारण ज्या ॲक्सिडेंट करून गणेश हंडोरे तिकडून पसार झाला आणि त्याच्या जे कॉलेज आहे त्या चेंबूर या ठिकाणी, त्या ठिकाणी गाडी त्यांनी लपवली आणि तिकडून तो फरार झाला. पोलिसांनी CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून गाडीचा नंबर शोधून ती गाडी आयडेंटिफाय केली आणि त्यानंतर आरोपीला अटक केलेलं आहे. हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे आणि खासदाराचा मुलगा हा अपघात करतो, हिट अँड रनची केस करतो आहे, ही पण एक अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आपण बघाल तर गेल्या वर्षभर जेवढ्या हिट अँड रनच्या केस झालेल्या आहेत त्याच्यात दुर्दैवी अंत झालेला आहेत अपघाताच्या माध्यमातून आणि त्याचं कित्येक वेळा राजकारण पण केलं गेलेलं आहे आणि विशेष करून विरोधी पक्षाने त्याचं राजकारण केलेलं आहे. आणि आज स्वतः हंडोरेंचा मुलगा खासदार, जे राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे, त्यांच्या मुलाने अपघात हा हिट अँड रनची केस करून स्वतः ॲक्सिडेंट करून स्वतः गाडी लपवून फरार झालेला आहे. आणि याबद्दल उबाठा असेल, काँग्रेस असेल किंवा इतर महाविकास आघाडीचा पक्षातले जे प्रवक्ते जे दरवेळी अशी काही घटना घडली तर सकाळपासून मीडियाच्या समोर येतात आणि त्या संदर्भातला तांडव करतात मीडियाच्या समोर, परंतु एकही महाविकास आघाडीचा प्रवक्ता असेल किंवा प्रतिनिधी असेल या ठिकाणी जो ज्याचा अपघात झाला त्याच्या कुटुंबाला भेटण्याकरता किंवा ह्या हॉस्पिटलला भेट देण्याकरता कोणी आलेलं नाही आहे आणि कोणी प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे केवळ प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा डाव.